पत्तागोबीचा झुणका तर तो कसा करायचा, कसा बनवायचा, मी याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. तर मी इथे छान फ्रेश पत्तागोबी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक वाटी बेसन घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, 2-3 लसणाच्या कळ्या बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडंसं कढीपत्ता आणि थोडी मोहरी घेतलेली आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथे छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपले झाडून घेतलेलं आहे पाणी. त्याचबरोबर आता मी याला कढईमध्ये टाकायसाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. गॅस गरम, कढई तापलेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तर तेल तापायला आलं की लगेच आपल्याला त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. तर पत्तागोबीचा झुणका हा छान लागतो, भाकरीसोबत वगैरे खायलासुद्धा छान लागतो. तर तुम्ही नक्की करून बघा. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडायला लागली की लगेच आपण जिरे घालून घेऊया. जिरे झाले की नंतर त्यामध्ये आपण थोडंसं जे अद्रक लसूणचा पेस्ट करून ठेवलेला आहे तो पेस्ट घालून घेऊया आणि त्यामध्ये 2-3 फ्रेश कढीपत्त्याचे पानं घालून घेऊया. छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता आपण याला पूर्ण मिक्स करून घेऊया. बघा, हलक्यासा सोनेरी रंग यायला लागलेला आहे. तर आपण यामध्ये आता कांदा घालून घेऊया. कांदा घालून झाल्यावर आपल्याला याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत होऊ द्यायचं आहे. छान असा बेसन तयार होतो. याला तुम्ही बेसनसुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला इथे पत्तागोबीचा झुणका बनवायचा आहे. तर बघा किती छान बनतो आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे पूर्ण कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा लाल व्हायला लागला की लगेच आपल्याला यामध्ये पत्तागोबी घालून घ्यायची आहे. तर बघा, कोणाकोणाला पत्तागोबीचा झुणका आवडतो कमेंट करून नक्की कळवा. कसे आहात तुम्ही सर्वे ते सुद्धा सांगा. तर बघा, लाल होत आलेला आहे. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा तिखट पावडर घालून घेणार आहे. तर त्याचबरोबर मी यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर घालून घेणार आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही टाकू शकता तिखट वगैरे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं. यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा काळा मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आता हे सर्व परतून घेऊया. व्यवस्थितपणे परतून झाल्यावर यामध्ये आपण पत्तागोबी घालून घेऊया.
पत्तागोबी टाकून घेते मी आता यामध्ये. तर बघा अशा प्रकारे करून बघा तुम्ही पण. तर आपली छान पत्तागोबी फ्रेश झालेली आहे. तर बघा छान मी पत्तागोबी घालून पूर्ण मिक्स करून घेते. मिक्स झाल्यावर पुन्हा आपल्याला याला 5-10 मिनटं आपल्याला पहिले शिजू द्यायची आहे. पत्तागोबी जी आहे ते आपल्याला शिजवून घ्यायची आहे व्यवस्थितपणे, कच्ची राहायला नको, त्यासाठी आपल्याला याला झाकण ठेवून व्यवस्थितपणे शिजवून घेऊया. पूर्ण मिक्स करून घेते आधी मी. बघा तुम्ही डायरेक्ट बेसन भाजूनसुद्धा करू शकता किंवा अशा प्रकारे सुद्धा करू शकता. खूप छान आणि टेस्टी होते. डब्यावर वगैरे सुद्धा नेऊ शकता तुम्ही हा झुणका पत्तागोबीचा. तर बघा आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि वाफेवर शिजायला ठेवून देते. तुम्ही डायरेक्ट शिजायला सुद्धा ठेवू शकता, तेलातसुद्धा होते, पण थोडंसं पाणी घालूया आपण जेणेकरून कढईला लागायला नको. आणि यावर झाकण ठेवून देऊ 10 मिनिटासाठी आणि 10 मिनिटामध्ये बघूया आपण. तर हे बघा मी थोडंसं पाणी घालून घेतलं. आता यामध्ये झाकण ठेवून देते. 10 मिनिटांनी बघूया. 10 मिनिटं झाल्यावर तर बघा 10 मिनिटं झालेले आहे. 10 मिनिटांनी भाजी बघा कशी झालेली आहे. तर आपली भाजी जी आहे ती पूर्ण छान गल झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला पहिले भाजी करून घ्यायची आहे पत्तागोबीची, त्यानंतर यामध्ये आपल्याला वरून बेसन घालायचं आहे. चला तर मग आता एक वाटी बेसन घेतलं होतं, ते पूर्ण बेसन यामध्ये वरून घालून घेऊया आणि व्यवस्थितपणे पूर्ण परतून घेऊया, जेणेकरून पूर्ण पत्तागोबीला बेसन लागलं पाहिजे आणि मोकळं जे बेसन आहे ते पूर्ण आपलं मोकळं मोकळं झालेलं पाहिजे. तर हे बघा अशा प्रकारे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया आणि आणखी 5-10 मिनटं आपण याला 5च मिनिट फक्त झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यावर तुम्ही बघा किती छान बेसन तयार होते. तर पहिले तुम्हाला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर याला आपण थोडंसं झाकून ठेवूया आणि मिक्स करून झालेलं आहे. बघा खूप सुंदर आणि टेस्टी वाटत आहे. तर मी आता याला 5 मिनटं झाकून ठेवते. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आपल्याला, फक्त वाफेवर झाकून ठेवायचं आहे हे. बघा अशा प्रकारे झाकून ठेवूया. आता आपला झुणका झालेला आहे तयार. बघा आपण काढून बघू. हे बघा किती छान आणि असं सुंदर झुणका तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशनसुद्धा तुमच्यापर्यंत येईल. Thank you watching my video.